जामरोड वडगाव येथील समस्त महिला यांनी एक आंदोलन केलं. त्या आंदोलनाला ह्या देशी बारवरील लोक हसायचे. त्यांना असं वाटायचं की हे बंद करण्यास सक्षम नाही. पण त्यांना हे माहीत नाही की जेव्हा जनता आपल्या डोक्यावर कुठल्या गोष्टी घेते, तो प्रश्न उचलते, तर ते संपुष्टात आणण्याची ताकद सुद्धा या जनतेमध्ये असते. आज या जनतेचा विजय झाला. आज या दारूच्या बारला सील लागलं. केवळ आम्ही या 15 दिवसाच्या लढाईमध्ये या देशी दारू बारला सील लावण्यात यशस्वी झालो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यांनी निर्माण केला होता. याची दादागिरी आम्ही बघत होतो. 2 महिन्यातच हे दारू विक्रेते आमच्या महिला भगिनींना पाहून हसायचे, अशी परिस्थिती यांनी निर्माण केली होती. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाला डोळ्यासमोर ठेवून हे बंद करण्याचा निर्णय घेतला आणि आज रोजी हा जयस्वाल देशी बार बंद झाला. आमच्या या सर्व वडगाववासियांमध्ये आनंदोत्सव साजरा करण्याचं आणि मन एकदम असं प्रफुल्लित झालेलं आहे. खुशी आमच्या चेहऱ्यांवर आपण बघू.
आज जे दारूचं दुकान बंद झालं, त्याच्यात आम्हाला युवा ग्रामीण पत्रकार संघाने खूप सपोर्ट केला. आमची जी प्रत्येक न्यूज आहे त्यांनी चालवली, त्यांचे आम्हाला खूप सहकार्य लाभले. त्याबद्दल युवा ग्रामीण पत्रकार संघ यांचा खूप खूप धन्यवाद.